हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? ऑप्शन ए जायकवाडी धरण, बी हिराकुंड धरण, सी नागराज धरण, डी कोयना धरण. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हिराकुंड धरण. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या प्राण्याला बंदुकीची गोळी लागत नाही? ऑप्शन ए जिराफ, बी हरिण, सी वाघ, डी गेंडा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गेंडा. गेंडा या प्राण्याला बंदुकीची गोळी लागत नाही. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या राज्यात उंदराचे मंदिर आहे? Option A Sikkim, B Gujarat, C Rajasthan, D Maharashtra. Friends, जर तुम्हाला उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. राजस्थान राज्यामध्ये उंदराचे मंदिर आहे. प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? ऑप्शन ए गरुड, बी हरियाल, सी चिमणी, डी हमिंगबर्ड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हरियाल. हरियाल हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. प्रश्न पाचवा आहे, ससा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? Option A Australia, B Norway, C Korea, D Bharat. Friends, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नॉर्वे. ससा हा नॉर्वे देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न सहावा आहे, सर्वात जास्त सोने कोणत्या देशात परिधान करतात? Option A Australia, B France, C America, D Bharat. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारत. भारतात सर्वात जास्त सोने परिधान करतात. प्रश्न सातवा आहे, कोणता प्राणी 15 देशांचा राष्ट्रीय प्राणी आहे? ऑप्शन ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी घोडा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वाघ. वाघ हा प्राणी 15 देशांचा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न आठवा आहे, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? Option A Indira Gandhi, B Kasturba Gandhi, C Pratibhatai Patil, D Kiran Bedi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्रतिभाताई पाटील या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. प्रश्न नववा आहे, कोणत्या देशात एकही न्यूज चॅनल नाही? Option A Greek, B Norway, C Bharat, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ग्रीक. ग्रीक देशामध्ये एकही न्यूज चॅनल नाही. प्रश्न दहावा आहे, पांढऱ्या हत्तींचा देश कोणत्या देशाला म्हणतात? Option A Thailand, B Africa, C Ukraine, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए थायलंड. पांढऱ्या हत्तींचा देश थायलंड या देशाला ओळखतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती देण्याचा प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.